आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देहूत गेलेले आहेत. तर आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर ते पूजन करतात. आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देहूमध्ये पोहोचलेले आहेत आणि आषाढ वारीची सुरुवात होते आणि तुकाराम महाराज मंदिरात ते दर्शनाला पोहोचलेले आहेत. संत तुकाराम यांच्या पादुकांचं ते दर्शन घेत आहेत. तर आषाढ वारीसाठी आता पंढरीच्या या वारीसाठी तुकोबारायांच्या पालखीचा प्रस्थान होणार आहे आणि या प्रस्थान सोहळ्यासाठी म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पोहोचलेले आहेत देहूमध्ये. आपण पाहतोय संत तुकाराम महाराज यांची पालखी आता पंढरपूरचा प्रवास करण्यासाठी पंढरीची वाट धरणार आहे आणि यासाठी आता ही पालखी प्रस्थान ठेवेल. तत्पूर्वी प्रस्थानापूर्वी सगळे वारकरी इथे जमलेले आहेत आणि देहूमध्ये टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये तुकाराम महाराज यांच्या पालखीची पूजा होते. तर आता पंढरीच्या दिशेने आगेकूच करण्यासाठी, पंढरीच्या दिशेने जाण्यासाठी तुकोबारायांची पालखी, तुकोबारायांचा पालखी रथ सज्ज होणार आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री देहूत पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते तुकोबारायांच्या पादुकांची विधिवत पूजा केली जाते. तर आपण पाहतोय तुकोबारायांची पालखी आता देहूतून प्रस्थान ठेवेल आणि अनेक दिवसांचा प्रवास करून आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरीत ही पालखी दाखल होईल. तसंच दरम्यान पंढरीच्या या वारीच्या वाटेवर तुकोबारायांच्या पालखीचा मुक्काम तसंच रिंगण सोहळा ह्या वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मात्र तत्पूर्वी आता ही पालखी प्रस्थान ठेवणार आहे. आपल्या पंढरीच्या प्रवासाच्या दिशेने ही पालखी आता देहूतून निघणार आहे आणि त्याआधी या तुकोबारायांच्या जगद्गुरू संत तुकोबारायांच्या पालखी पालखीचा पूजा सोहळा आणि तुकोबारायांच्या पादुकांचा हा पूजन सोहळा आयोजित करण्यात येतो. विधिवत पूजा करून तुकोबारायांच्या पादुकांची विधिवत पूजा करून मग या पादुका या पालखी रथामध्ये ठेवण्यात येत ठेवण्यात येतात आणि त्यानंतर पालखी सोहळा प्रस्थान धरतो. तर तुकोबारायांच्या पादुकांचं हे विधिवत पूजन केलं जात आहे. शास्त्रोक्त पूजा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते. तर देहूतून या पालखीचं प्रस्थान होत आहे. आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देहूत आहेत यावेळी आणि खरं तर आता विठोबारायाच्या आषाढी एखादी विठोबारायांच्या दर्शनासाठी पंढरीची वाट सगळ्याच पालख्यांनी धरायला सुरुवात केलेली आहे. तर आणि आज देहू इथं इथून जगद्गुरू संत तुकोबाराय यांची पालखी प्रस्थान ठेवणार आहे आणि पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमणा करत जाणार आहे. वाटेत अनेक थांबे आहेत, अनेक विसावे ही पालखी घेईल, तसंच रिंगण सोहळा सुद्धा पार पडेल. मात्र त्याआधी देहूत तुकोबाराय यांच्या पालखी यांच्या पादुकांचं हे पूजन केलं जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे पूजन होतंय, तसंच जलाभिषेक करण्यात येतोय या पादुकांना. तुकोबारायांच्या या पादुका या पादुकांना चांदीच्या या पादुका आहेत आणि या चांदीच्या पादुकांना जलाभिषेक करण्यात येतोय. तर यानंतर विधिवत पूजा करून तुकोबारायांची पालखी ही आता पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान ठेवेल. तसंच मानाचे अश्वसुद्धा असतील या पालखी सोहळ्याबरोबर. तर तुकोबारायांच्या पालखीचा रथ सुद्धा अत्यंत लक्ष वेधणारा असा आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषामध्ये, विठ्ठल नामघोषामध्ये हा पालखी सोहळा देहूतून प्रस्थान ठेवणार आहे. तर सध्या आपण जय महाराष्ट्राच्या टीव्ही स्क्रीनवर तुकोबारायांच्या पादुकांची विधिवत पूजा पाहताय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तुकोबारायांची पूजा केली जाते. तर आपण पाहतोय तुकोबर तुकोबारायांच्या पालखींचं हे पूजन, पादुकांचं हे पूजन पार पडतंय आणि रीतसर पूजन करून, विधिवत पूजा अर्चा करून या पादुका आता रथात विराजमान होतील. आणि या पादुकांच्या रूपाने खरं तर जगद्गुरू संत तुकोबा रायच या पालखी रथात विराजमान होतात अशी धारणा आहे. आणि या पादुका रथात विराजमान झाल्यानंतर हा रथ, हा पालखी सोहळा हजारो वारकऱ्यांच्या समवेत, हजारो दिंडा पताका आणि पालख्यांच्या समवेत हा पालखी सोहळा मार्गस्थ होणार आहे पंढरपूरच्या दिशेने. तर तुकोबारायांची पालखी आता प्रस्थान ठेवणार आहे. काही वेळातच ही पालखी प्रस्थान ठेवेल आणि त्याआधी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या तुकोबारायांच्या पादुकांचं पूजन केलं जात आहे. तर आता देहूमध्ये आपण पाहतोय ही दृश्य अत्यंत सुंदर अशी ही दृश्य. एकीकडे मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये तुकोबारायांच्या पाल पादुकांचं हे पूजन सुरू आहे, तर मंदिराबाहेर देहूमध्ये आता असंख्य वारकरी जमा झालेले आहेत. लाखोंच्या संख्येनं वारकरी इथे आलेले आहेत आणि या प्रस्थान सोहळ्याबरोबर हे वारकरी सुद्धा, हे वारकरी बांधव सुद्धा प्रस्थान ठेवतील. या पालखीबरोबरच मजल दर मजल करत मार्गक्रमणा करतील पंढरपूरच्या दिशेने. तर आपण पाहतोय श्री संत तुकोबाराय महाराजांचा पालखी सोहळा आषाढवारीसाठी आता मार्गस्थ होणार आहे. थोड्याच वेळात सध्या पादुकांचं पूजन सुरू आहे आणि थोड्याच वेळात हा सोहळा मार्गस्थ होणार आहे. अविनाश पर्वत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अविनाश, खरं तर अत्यंत सुंदर अशी ही दृश्य आहेत आणि आता काही वेळातच जगद्गुरू संत तुकोबारायांची पालखी प्रस्थान ठेवणार आहे. सध्या मुख्यमंत्री तिथे विधिवत पूजा करतात पादुकांची. काय अपडेट्स?
खरं तर ह्या वारीसाठी राज्यातून नव्हे तर देशभरातून लाखो भाविक जे आहे हे गेल्या एक महिन्यापासून देहू आसन, आळंदी आसन या ठिकाणी आगेकूच करतात. आज जर पाहिलं तर देहूमधलं वातावरण अतिशय आनंदमय पाहायला मिळत आहे. वारकरी राज्याच्या कानाकोपऱ्यामधून चालत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आता सध्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा करण्यात येत आहे. साधारण दोन वाजताच्या आसपास जे आहे मुख्यमंत्री इथं येण्याचे येणार होते, परंतु शहरातील काही आळंदीलाही मुख्यमंत्री यांनी हजेरी लावली होती आणि त्यानंतर आता देहूला आले आहे. आणि आता देहूला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आरती झाल्यानंतर अवघ्या काही पुढच्या काही मिनिटांमध्ये जी आहे ही पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. या या क्षणासाठी वारकरी हा खूप आतुर असतो. वर्षभरापासून या क्षणाची वाट जी आहे ते आतुरतेने पाहायला पाहत असतो. आज त्यांचं जे हे आतुरता आहे ती पूर्ण होत आहे आणि आपल्या विठुरायाच्या चरणी मस्तक ठेवण्यासाठी प्रत्येक वारकरी जो आहे तो हा आतुर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद उत्साह आपल्याला सपशेल पाहायला मिळत आहे.
नक्कीच अविनाश, साधारण किती वाजता प्रस्थान होईल पालखी सोहळ्याचं तुकोबारायांच्या? आणि यावेळी खरं तर आपण पाहतोय की आधीपेक्षाही जास्त संख्येनं वारकरी संप्रदाय इथे उपस्थित आहे.
हो, नक्कीच हा जो वारकऱ्यांचा आकडा आहे वर्षानुवर्ष दरवर्षी हा वाढतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर पायी एवढा मोठा लांब पल्ला गाठणारी ही वारी ही पहिलीच आहे. पहिली म्हणजे वारकरी देहू आणि आळंदीची वारी ही मोठी असते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लाखोच्या संख्येने आणि भक्तिभावाने पंढरीच्या विठुरायाच्या नाम घोषामध्ये ही संपूर्ण वारी जी आहे ही पूर्ण होत असते. आता खरं तर अडीच वाजताच्या आसपास जो आहे ही वारी ही मुख्य मंदिरातून वारी निघणार होती, परंतु मुख्यमंत्री यांना याला साधारण अर्धा तास उशीर झाला, त्यामुळे अवघ्या पुढच्या साधारण पंधरा ते वीस मिनिटात जी आहे ही वारी प्रस्थान करण अशी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहतोय. धन्यवाद अविनाश या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकोबारायांचा हा पालखी सोहळा यंदाचं तीनशे चाळीसावं पालखी सोहळ्याचं हे वर्ष आहे जगद्गुरू संत तुकोबारायांच्या, आणि या तीनशे चाळीसाव्या पालखी सोहळ्याचं हे प्रस्थान काही वेळातच होणार आहे. मात्र तत्पूर्वी उपमुख्य तत्पूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या पालखी यांच्या पालखी सोहळ्याच्या आद या सोहळ्यामध्ये या पालखीमध्ये या पादुका विराजमान होण्याच्या आधी या पादुकांचं पूजन केलं जात आहे. तर यंदाचं हे तीनशे चाळीसावं वर्ष आहे पालखी सोहळ्याचं आणि सगळी तयारी खरं तर संत तुकाराम महाराज संस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि चांदीच्या रथाला उजाळा सुद्धा देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय अत्यंत विलोभनीय असा आणि अत्यंत सुंदर आणि तितकाच देखणा आणि सुंदर सुबक आणि बारीक असं चांदीचं नक्षीकाम केलेला असा श्री जगद्गुरू संत तुकोबारायांचा हा चांदीचा पालखी रथ असतो आणि या पालखी रथामध्ये आता तुकोबाराय प्रत्यक्ष विराजमान होणार आहेत आणि या पादुकांच्या रूपाने खरं तर जगद्गुरू संत तुकोबारायच या रथात विराजमान होतील आणि काही वेळातच या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होईल. ही पालखी संत तुकोबारायांचा पालखी सोहळा हा पंढरीच्या दिशेने प्रस्थान ठेवणार आहे. तर आता सध्या तुकोबारायांच्या पालखी पादुकांचं हे पूजन होत आहे.